हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. तर यापूर्वीच आपला आधी हा व्हिडिओ आलेला आहे पार्ट 1 आणि हा असणार आहे पार्ट 2. तर आता आपण आलेलो आहोत कोल्हापूर दर्शनला. तर सकाळी सकाळी आपलं दर्शन झालेलं आहे कण्हेरी मठ. आधी आम्ही रात्री मुक्काम करून कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आत्ता आम्ही आलेलो आहोत कण्हेरी मठ येथे. तर आता तुम्हाला हे दिसत आहे, तर ह्या ओरिजिनल नाही आहेत, तर त्या हुबेहूब प्रतिकृती बनवलेल्या आहेत. तर कण्हेरी मठ येथे येथील हा हुबेहूब हे देखावेच म्हणावे लागतील, खूप छान असं आहे. तर नक्की तुम्ही एकदा इथे व्हिजिट द्या, खूप छान आहे. मला तर फारच आवडलं, एकदम मस्त. तर पहा, अगदी म्हणजे ओळखूसुद्धा येणार नाही. तर जुन्या ज्या पारंपरिक हे होत्या तर ते सगळं इथे ना दाखवण्यात आलेलं आहे. तर त्याचबरोबर जे हे असतील भव्य असे गुरं लोक काय जुनी काम करायची, शिंपी असतील, कोळी असतील, जुने जे काही जेवढे व्यवसाय होते व्यवसाय, तर त्याचं इथं हुबेहूब असं हे दिलेलं आहे. तर मुलांसाठी, तर लहान मुलांसाठी खूप बेस्ट आहे आणि मोठ्या माणसांनासुद्धा म्हणजे खूप असं तिथं जर गेलं ना तर पूर्ण दिवस इथे हा फिरण्यामध्ये जातो. तर पाहू शकताय तुम्ही, पार आहे, वड आहे, त्यानंतर त्या साईडने ही लोकं बसलेली आहेत आणि अगदी म्हणजे काय सांगू तुम्हाला, इतकं छान ना, बापरे, मला तर इतकं आवडलं ना. छोट्या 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 गोष्टीसुद्धा इथे इतक्या हुबेहूब दाखवलेल्या आहेत. ही जनावरं आहेत इथे चरत आहे. त्यानंतर इकडं पहा, हा बैल आहे, पण अक्षरशः वाटणारे नाही का हे, म्हणजे इतकं रिअल रिअल आहे हे पाहायला. तर त्यानंतर आपली जी मशागतीची कामं चालू होतात ती नांगरणी चालू आहे, पेरणी चालू आहे, ते सगळे इथं दाखवले. तर हे पहा, हे पेरायचं आहे, तर इथे पेरणी चालू आहे. आणि त्यानंतर इकडं कुळव आहे, कुळव पकडलेला आहे. तर कुळव शेतीची ही मशागत केली जाते, आधी पेरणी करण्याच्या आधी जी मशागत केली जाते ती आहे. त्याचबरोबर इथं बाजूला बघा हे आहे नर्सरी आहे. त्यानंतर पहा ना, ह्या इतक्या म्हणजे आता काय सांगू तुम्हाला, हे खळं आहे इथं, खळंसुद्धा अक्षरशः किती भारी. तर पूर्वीच्या काळी ना असं खळं म्हणजे मला तरी आठवते आणि माझ्या वडिलांच्या तिथे होतं, तर हे असं खळं असं करायचे. तर त्याच्या पुढे ना अशी गुरं लावायची, म्हणजे बैल लावायची आणि पाठीमागून त्याची मशागत केली जायची त्या खळ्याची. आणि त्यानंतर ते पूर्ण एक लेवल झाल्याच्यानंतर तिथं सारवलं जायचं आणि धान्य असायचं ते तिथं केलं जायचं. तर प्रत्येक गोष्ट ही जी आहे ना, ही तिथे बाणानुसार दाखवलेली आहे. तर त्या बाणाप्रमाणे आपण जायचं आहे. तर आधी कुठल्या कुठल्या गोष्टी होतात. तर आधी शेतामध्ये जे मशागतीची कामं होती ती झाल्याच्यानंतर मळणी केली जाते. मळणीच्या नंतर जे खळं असतं ते लावलं जातं, त्यानंतर धान्य केलं जातं. तर सगळ्या गोष्टी ह्या अगदी एका ह्याच्यामध्ये त्यांनी दाखवलेल्या आहेत. सुंदर असा हा व्हिडिओ आपला शेवट असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. आणि पहा आता तुम्हाला पुढं मी दाखवतेच आहे सगळं असं हुबेहूब तिथं जितकं होता होईल तितकं मी इथं शूट घेतलेलं आहे. तर अगदी ज्यांना कुणाला जाणं शक्य नसेल तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळे इथं दिसणार आहे. तर जी खाणीमध्ये दगडी फोडायचं काम चालतं बघा, तर ते दगडीसुद्धा फोडायचं काम इथं चाललं आहे. आणि पहा हे इतकं हुबेहूब, बापरे, म्हणजे मला तर खरंच कल्पनाच करवत नाही इतकं हे जे कोणी कारागिरांनी बनवलेलं आहे, केलेलं आहे. अगदी सॅल्यूट आहे त्यांना माझा. तर त्यानंतर पहा, एक इथं बाण दाखवलं जातो. त्या बाणाप्रमाणे जर कुणी गेलं तर बाणाप्रमाणे आपल्याला तिथे चालायचं आहे. अगदी कोल्हापूरपासून एक 12-13 किलोमीटर अंतरावरच हे कण्हेरी मठ म्हणून आहे. तर आतमध्ये खूप सारी फॅसिलिटीज आहे. खूप सारं म्हणजे अगदी अन्नप्रसादसुद्धा तिथे मिळाला जातो. आणि नसेल म्हणजे जर कोणाला बाहेर तर हॉटेल आहे, सगळ्या प्रकारची तिथे दुकानं वगैरे आहेत. तर पहा आता इथे ना हे जे जुन्या काळचं हे होतं पहा, ती लोकं सांगायची, तर ते सुद्धा इथं चालू आहे. तर घर वगैरे बघा. तर हनुमान मंदिर दाखवले आणि त्यातलं ते प्रवचन दाखवलेलं, प्रवचन चालतात. त्याच्यानंतर जी काही दुसरी कामं आहे, विणकर म्हणा, वासुदेव पहा अगदी किती छान दाखवलेलं आहे. त्यानंतर मुलं पारावर खेळताना दाखवली. त्यानंतर इकडं लोक गप्पा मारतायत. जुने लोक पहिले अशी पारावर बसायची. आता खरंच हे मोबाईलचं युग असल्यामुळे ह्या गोष्टी खरोखर अनुभवायला मिळत नाही आहे. तर सगळे लोक हे खूप छान असं अनुभवत आहेत. आणि त्यानंतर ही बघा हे चाललेले आहे शेताला. तर पहिलं म्हणजे सॉरी, हे धनगर आहेत. तर कुत्री आहेत त्यांची. त्यानंतर इकडं घोडे आहेत. तर ह्यांचा हे धनगराचा जो वाडा असतो तर तो वाडा चाललेला सुद्धा इतका हुबेहूब दाखवलेला आहे. शेळ्या दाखवलेल्या आहेत. म्हणजे कुठलंच असं मिस करता येणार नाही आणि कुठलंच हे करता येणार नाही, इतकं छान आहे. त्यानंतर आता पुढे आपण इथं थोडंसं मुलांनी शूट वगैरे केलं. तर छान असा भव्य दिव्य असा हा परिसर आहे आणि खूप मोठा म्हणजे खूप मोठ्या एकरात हा व्यवसाय म्हणजे हे इथं हो केलेला आहे. तर खूप दिवसांपूर्वीची माझी इच्छा होती एकदा म्हणजे ना त्यावेळेस जवळजवळ एक 2013-14 साली मी कोल्हापूरला गेले होते. तर अंबाबाईचं दर्शन घेतलेलं, गणपतीपुळे हे सगळे आम्ही स्पॉट पाहिले होते. पण त्यानंतर आहे ना तेव्हा कण्हेरी मठाला जाण्याचा योग काही आला नाही. jyotiba वगैरे केलं होतं आम्ही, तेव्हाही एक मुक्काम केला होता. पण आज खरोखर मनात तीव्र इच्छा होती आणि ती पूर्ण झाली आणि हे एवढं छान पाहायला मिळालं, अगदी म्हणजे खूपच छान. तर इथं ना पर पर्सन 200 रुपये तिकीट आहे. लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी 100 रुपये असं इथं तिकीट आहे. तर पण 200 रुपये म्हणजे जातात, पण पैसे अगदी वसूल आहेत, वसूल असंच म्हणावं लागेल. तर त्यानंतर पहा इथं चावडी आहे. तर पूर्वीच्या काळी अजूनही म्हणजे आत्ता पाठीमागं पण होते, आता कम्प्युटरचं युग आल्यामुळे त्या थोड्याशा त्या संपलेल्या आहेत. तर पोस्ट ऑफिस पण आहे. इतके सारे बारकावे इथं आहेत ना. गारुडी आहे इथं. तर गारुडी पहा, ते गारुडी वाजवतोय सापाचं किती छान, इतकं इतकं सुंदर बापरे दाखवलेलं आहे. मस्तच एकदम. पहा किती माणसाच्या हुबेहूब नजारे केलेले आहेत तिथं, बापरे इतकं सुंदर पाहण्यासारखं आहे. बघा तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपले ह्याचे आहेत ना जवळजवळ 4 भाग असणार आहेत, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळं मग जवळजवळ मी 4 भागाचे केलेले आहेत. पूर्ण तुम्हाला ते दर्शन त्यातून होणार आहे. त्यानंतर जुन्या काळची लोकं पहा, लहान मुलांना असे बाहेरच आंघोळ वगैरे घालायची. मस्त. पण ते त्यासाठीचा म्हणजे खूप सारा असं हे करण्यासाठी खूप सारा असा खर्च आलेला असणार आहे. आणि ज्या कलाकारांनी हे घडवलेलं आहे त्यांचं तर मनापासून असे आभार मानते मी. आणि त्यानंतर बघा आता आम्ही पुढे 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 बाणानुसार चालत आलेलो आहोत. अगदी म्हणजे काही विचारायची गरज नाही, 4 वेळा आपलं तिकीट इथे हे होतं, त्या पद्धतीने ते सांगतात, त्या पद्धतीने आपल्याला इथं चालायचं आहे. तर सगळ्या गोष्टी अगदी बारकाईने आम्ही पाहत होतो. खूप छान वाटत होतं ते पाहून. तर चला अजून तुम्हाला दाखवते पुढं. आता इथं पहा, इकडच्या बाजूला एक रस्ता जातो त्याच बाजूने आणि इकडून एक जातो. तर थोडंसं गोंधळल्यासारखं होतं, पण बाणाप्रमाणे चाललं का सगळं सिक्वेन्सने आपल्याला पाहता येतं. तर हे बैलगाडी ना आम्ही असं लहानपणी खूप असं बैलगाडीत हे खेळायचो. खूप अशा म्हणजे मला तर हे पाहून आहे ना लहानपणीच्याच आठवणी सगळ्या जाग्या झाल्या, कारण आपण हे ते दिवस काहीतरी अनुभवलेले आहेत. त्यावेळेस लाईट नसायच्या किंवा खूप सारं हे होतं. तर इथं पहा कुंभार, तर मातीची भांडीसुद्धा इतकी छान होती ना ती की बास रे बस. म्हणजे ह्या गोष्टींनासुद्धा खूप सारा असा मेंटेनन्सही लागत असणार आहे.
असं नाही की केलं आणि झालं आहे, याच्यात मेंटेनन्ससुद्धा खूप सारा लागणार आहे या गोष्टीसाठी आणि तो ते करतच असतील म्हणजे दरवर्षी. तर त्यानंतर पहा इकडूनसुद्धा आहे ना, हे जो परिसर आहे ना पूर्ण तुम्हाला इथं गेलं का हेच पाहायला मिळणार आहे. पुढे एक म्हणजे एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आपली नाश्ता पाण्याची सोय होत आहे. तर आतमध्ये असं छान घर वगैरे दाखवलेलं आहे. त्यानंतर पहा इथं जाते बनवण्याचं आहे, तर खरोखर इथं उभे म्हणजे जाती वगैरे आणलेली आहेत अगदी दगडाची. म्हणजे ह्या गोष्टी प्रामुख्यानं मला खूप आवडल्या. घरंसुद्धा त्या त्या प्रकारचे आहे तिथे. आणि त्यानंतर आहे ना तुम्हाला पुढं अजून खूप सारं बघायला भेटणार आहे. जी गावची यात्रा असते, यात्रेमध्ये काय काय असतं, फेस्टिवल असतील काही, ते सर्व काही त्यांनी इथं छान असं म्हणजे मांडलेलं आहे. आणि खूप सारं असं म्हणजे हे करण्यासाठी आणि हे ना, हे जे आहे ना खूप खूप लोक येतात तिथं, खूप सारे लोक इथे येत असतात. तर खूप म्हणजे जे काही आपले पंतप्रधान असतील मोदीजी, तर त्यांनी ह्या गोष्टीचं किंवा खूप सारे हे असतील त्यांनी भरभरून असं कौतुक केलेलं आहे. कारण अशी इतकी तरी म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी आपण पाहिल्या, पण इतकं सारं काही मी सुद्धा पहिल्यांदाच पाहत होते, त्याच्यामुळं मला फार आवडलं ते. तर इथं मातंग, आता मातंग वगैरे हे जे काही म्हणजे ह्या तर गोष्टी तर नाही मला माहिती तितक्या, पण ते सुद्धा आणि जे पहिले हे करायचे चराट वगैरे बनवायचे ते सुद्धा इथं होतं. तर हे पहा असं असे पकडायचे आणि नंतर इकडं करायचे. तर हा मुलगा पहा ना किती हुबेहूब, म्हणजे जर आपण जसं असू तसं ते त्या प्रतिकृती रेखाटलेल्या आहेत. पहा अगदी छत्री नीट करण्यापासून जुन्यापूर्वी असायची स्टोव, शेगड्या वगैरे ते सुद्धा दुरुस्त करेपर्यंत इथं सगळं आहे. पाणी ओढण्यापासून विहीर वगैरे त्या सर्व गोष्टी इथे आहेत. कलई करायची पूर्वी भांड्यांना, तर कलईसुद्धा इथे दाखवलेली होती. बापरे म्हटलं इतकं म्हणजे ज्या गोष्टींचा अगदी विसर पडलेला होता त्याही गोष्टी इथं हुबेहूब मांडल्या होत्या. तर चला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं आपण बाकीचा पार्ट पुढे घेऊयात. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि पुन्हा सांगते, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, भरभरून अशा कमेंट करा. खूप छान असं तुम्हाला अगदी घरबसल्या हे दर्शन मिळालेलं आहे, ह्या गोष्टी पाहावयास मिळालेल्या आहे ना. आपल्या बाप्पांचं पण दर्शन मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर व्हिडिओला असाच सपोर्ट करा आणि असंच प्रेम तुमचं राहू द्या. भरभरून अशा सपोर्ट मला सगळ्यांचा मिळतोय, त्याबद्दल मी सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीची आभारी आहे. धन्यवाद.